हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. मी आज मुलांच्या टिफिनसाठी सोयाबीनची भाजी बनवली आहे, पण जरा त्याला वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. त्यासाठी मी शिमला मिर्च, गाजर, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर हे सर्व कट करून घेतले आहे. नंतर सोयाबीन भिजत घालण्यासाठी ठेवले. इकडं मी दुकानातनं सोयाबीन संपलं होतं म्हणून सोयाबीन घेऊन आले व दूध आणले माझ्या चहासाठी. आमच्या घरात मलाच फक्त दुधाचा चहा लागतो, नाहीतर सर्व काळा चहा घेतात बिगर दुधाचा. दुधाशिवाय चहाला मजाच नाही. सव्वा सात वाजता माझा चहा मी तयार करून घेतला व मी पेले. बाकीच्यांची आंघोळसुद्धा नव्हती झाली तोवर माझा चहा पिऊन मी रेडी झाली होती. चहा मस्तपैकी चांगला पाच मिनिट उकळून घेतला व नंतर गाळून घेतला. उकळलेला चहा खूप छान लागतो. अर्धा कपच पेल्याशिवाय स सकाळची सुरुवात होत नाही. नंतर मी मुलांच्या डब्यासाठी चपात्या बनवायला घेतल्या. चपाती पहा कशी टम्म फुगत आहे. आमची पिठाची चक्की मोठी घरची आहे. त्या पिठाच्या चक्कीवरच्या चपात्या खूप छान होतात. बॉक्स गिरणीच्या आम्हाला चपातीच आवडत नाही. आमची सोळा एच पीची गिरण आहे मोठी. मऊ लुसलुसीत अशा सर्व चपात्या करून घेतल्या. नंतर भाजीची तयारी करून घेतली. ती सोयाबीनची भाजी केली. मुलांची फरमाईश होती आज सोयाबीनची भाजी करायची. सोयाबीनच्या भाजीचा व्हिडिओ मी यूट्यूबवरती अपलोड करणार आहे, तुम्ही नक्कीच पहा. माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नंतर मिस्टरांची व सासूबाईंची आंघोळ झाल्यावरती त्यांच्यासाठी मी चहा ठेवला. इकडं स्वीट कॉर्न मिस्टरांनी विकत घेऊन आलते, ते मी उकड उकडण्यासाठी टाकले.
थोडेसे मीठ घालून दोन तांबे पाणी घालून स्वीटकॉर्न एक शिट्टीच द्यायची, जास्त पण नाही द्यायची, नाहीतर ते चवीसाठी चांगले लागत नाही. नंतर मी रात्रीची चपाती व भाकरी शिल्लक होती त्याचा चुरा बनवून घेतला. ह्याचा पण व्हिडिओ यूट्यूबला मी शेअर केलेला आहे.